एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा सप्रेम नमस्कार एस पी एन न्यूज आपले स्वागत आहे त्र्यंबकेश्वर पत्रकार मारहाण प्रकरणी छगन भुजबळ यांनी केली रुग्णालयात जाऊन पाहणी व केली विचारपूस सविस्तर वृत्त असे आज दिनांक 20 सप्टेंबर रोजी त्र्यंबकेश्वर येथील स्वामी समर्थ केंद्राजवळ पत्रकारांना मारहाण करण्यात आली होती त्याच पार्श्वभूमीवर सर्व घरस्तरातून तीव्र निषेध व्यक्त केला जात होता याच अनुषंगाने मंत्री छगन भुजबळ यांनी इस्पितळात जाऊन पाहणी केली व विचारपूस केली यावेळी छगन भुजबळ यांनी या घटनेबद्दल या अधिक माहिती दिली म्हणजे मी आता नुकताच आलो मुंबईवरून आणि इथेच आलो अपोलो हॉस्पिटलला आणि याला जे आहे आपण ॲडमिट करतो त्याचं सिटी स्कॅन वगैरे सुद्धा करावं लागणार आहे डोळ्याला कितपत गंभीर आतमध्ये मार आहे की डोक्यात आणखीन काय मार आहे सगळं पाहावं लागेल जी माहिती मिळते आणि जे काही मी व्हिडिओ पाहिले त्याच्यावर असं लक्षात येत आहे की कुंभमेळाच्या निमित्तानं साधू संतांची काही तिथे बैठक का आहे आणि ते बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी ते नाशिकवरून हे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि इतर जे आहेत बरेचसे लोक तिथे चालले होते आणि स्वामी समर्थ मंदिराच्या पुढे काहीतरी पावत्या वगैरे फाडल्या जातात म्युन्सिपाल्टीच्या वतीन फाडतात कानुनी आहे आहे काही कल्पना नाही पण तिथे त्यांनी सांगितलं की आम्हाला जाऊ द्या आम्ही प्रेस मंडळी आहोत आणि मुख्य म्हणजे आहे की त्र्यंबकेश्वर मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं इतर वेळेला सुद्धा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत सुधारण्याच्या काही आवश्यकता असलेल्या गोष्टी आहेत त्याचं वार्तांगन करून ते शासनापुढे जनतेपुढे आणण्याचं काम ही मंडळी करत असतात आता तुम्ही यांना जर दूर ठेवलं तर त्र्यंबकेश्वर पासून या सर्व मीडियाच्या लोकांना त्र्यंबकेश्वर नावच वर्तमानपत्रात येणार दुर्दैवाने या तिथल्या काही लोकांनी जे पावती फाडणार आहेत असं म्हणतात त्यांनी बेदम म्हणजे दगडांनी मारलं काठ्यांनी मारलं छत्रिया मारल्या डोक्यामध्ये तर प्रचंड मार आहे आणखीन दुसरे डोकेजण जे आहेत ते जखमी येते पोलीस स्टेशन मध्येच तिथे एफ आय आर वगैरे काय नोंद करायचं काम सुरू आहे जी काही माहिती तिथल्या ते प्रवासी संघटनेने दिली तेही असं सांगतात की नेहमीची ही गुंडगिरी आहे आणि हा जो टोल वसुलीचा किंवा काय असेल त्यांचा तो मी कसले पैसे घेतात मला काही कल्पना नाही आहे आणि तर सध्या नाही आहे आपल्यापर्यंत मग ते पैसे कसले जे काय असतील ते पण मर्डर केस तीनशे दोन तीनशे सात असले जे आरोपी जामीनावर आहे किंवा इतर आहे त्यांच्याकडे हे सगळं काम आहे आणि त्यांची ही सगळी मंडळी आहे पण त्यांना काही समजत नाहीत आणि लोकांना आपलं खुशाल मारत मी एस स्वतः फोन केला ताबडतोब कळल्याबरोबर वाटत असताना आणि मी त्यांना सांगलं की ताबडतोब कारवाई करा आणि पुन्हा आता त्यांना मी सांगतोय की ती कारवाई अतिशय कडक झाली पाहिजे टाइमपास होता कामा नाही आता सुद्धा यांना जे आणलं हॉस्पिटल मध्ये ताबडतोब आणण्याच्या ऐवजी जे आहेत बराच वेळ तिथेच होते आणि तिथले जे इन्स्पेक्टर ते काय करतात पोलीस काय करतात माहिती नाही काही लोक तिथे त्यांना काहीच कल्पना नाहीये का आता यांना मारलं आणि सगळे एकत्रित होते सगळे मीडियाचे लोक म्हणून गोष्ट बाहेर पडते बाकी एखाद दुसरा जो वाटचाल जात असेल त्याचे जा काय हाल आहेत त्याची तर काही सुनवाईच नसेल तर या पद्धतीनं जे आहे कारभार होता कामा म्युन्सिपालिटीने सुद्धा अशा प्रकारच्या लोकांचा ताबडतोब जर त्यांना काही ठेका दिला असेल तर तो, तो रद्द केला पाहिजे तेव्हा मी पोलिसांना सांगणार आहे की जर अशा प्रकारचे लोक कामाला ठेवले असतील आणि अशा प्रकार करत असतील तर ज्यांनी त्यांना अथॉरिटी दिलेली आहे त्यांना सुद्धा जे आहे विचारपूस झाली पाहिजे त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि ठीक आहे तर आम्ही सगळे आहोत आणि पत्रकारांना सुद्धा मी सांगतो आपण काळजी करू नका आम्ही सगळ्या प्रकारचे जे आहेत वेगवेगळ्या लोक पोलिसांशी आणि यंत्रणेशी बोलतो काही त्रास होणार नाही आणि आपले जे इतर जे आहेत आहेत दुसरे दोघे तिकडे त्यांना पण आणून पूर्णपणे पुन्हा एकदा इथे चेक करून घ्या व्यवस्थेत कारण आज आता बरं वाटेल आणि मग परत संध्याकाळी किंवा रात्री त्रास होईल असं काही सध्या पुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि तीन आरोपींना सध्या ताब्यात घेतलेला आहे तिघांवर अटक करून योग्य कारवाई करण्यात माहिती घेतली पार्किंग करत होते अधिकृत होती होती ती पार्किंग अधिकृत नगरपालिकेने ते एस मल्टी सर्व्हिसेस या कंपनीला आउटसोर्स केलं होतं आणि त्या कंपनीने जे मुलं ठेवले होते त्यांच्या सोबत आज जो वाद झाला त्यातून भांडण्यात आले काम करत मुलं हो एक जो त्यामधला मुलगा एक आरोपी आहेत गांगुर्डे म्हणून त्याच्यावर अगोदरचा एक गुन्हा आहे अशी माहिती आता मिळते आहे त्यामध्ये मी सविस्तर तुम्हाला आता सांगू शकणार नाही पण एक गुन्हा या अगोदर एका त्यापैकी एका आरोपीवर अगोदर दाखला आहे त्याबद्दल सविस्तर चौकशी तपास करण्यात येईल आता त्यापैकी एक जे जखमी रिपोर्टर आहे ते त्यांच्या फिर्याद फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात येत पण कडक कारवाई करण्याचे आम्ही आश्वासन तीन आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात पत्रकार कायदा अंतर्गत गुन्हा कर दाखल करण्यात त्यांचे सुद्धा कलम आम्ही ऍड करणार आहोत वाहतूक संघटना आहे त्यांनी पण सांगितले का वेळोवेळी आम्हाला त्या ठिकाणी त्रास होतो आढळून आणि दादागिरी होत हो म्हणजे त्या अनुषंगाने आता तपास सुरू आहे आणि जर ते कॉन्ट्रॅक्टरचे तशा अजून काही चौकशी असतील तर तसं आम्ही संबंधित विभागाला तसं कळवतो ओके थँक्यू एस पी एन न्यूज साठी प्रतिनिधी सोहेल खान सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा धन्यवाद